पाऊस थांबला तर आमचा प्रवास पूर्ण चालू झाला, सुरू वेळासाठी. इथून वेळासला जाणार आम्ही. चला आता परत पाऊस संपला, आता परत ऊन चालू होणार. तर हे चांगलं आहे, म्हणजे क्लायमेट चांगलं आहे. रोड दाखव, रोड. हा रोड दाखवा आपण रोड दाखव. इथून आता वेळास किती आहे? वेळास 7 किलोमीटर आहे आणि बाणकोट 10 किलोमीटर आहे. तर आता 7 किलोमीटरसाठी आम्हाला कमसे कम अर्धा तास, अर्धा 40 मिनटं जातील, 40-45 मिनटं. ठीक आहे, चला बस भाऊ. खाली व्ह्यू दाखवा इकडे बाबा. अरे किती मस्त दिसायला लागले एकदम जंगल, एकदम डोंगर वगैरे चमकायला लागले एकदम पाणी वगैरे. वा हो, हा चला परत. हो गाडी हळूहळू हळू. हो 980 मीटर, 9 किलोमीटर. हो हळू चालायचं ना, काय घाई नाही आपल्याला. आणि एवढं पण चढायचं आपल्याला, एवढं भाऊ पण चढायचं आपल्याला. अरे काय व्ह्यू आहे यार, वाव काय मजा आली. चल जाऊ, इकडून जाऊन येऊ आपण थोडं. हो थोडं यार, किती मस्त व्ह्यू आहे. तुम्हाला दाखवलं होतं मी उन्हाळ्यामध्ये जेव्हा मी आलो होतो, कासव महोत्सव जेव्हा होतं ते काहीतरी ऑक्टोबरमध्ये, तेव्हा तुम्हाला दाखवलं होतं हे सीन. आणि आता पावसाळ्याचं सीन किती मस्त वाटायला लागलं. वा वाव, पावसाळ्याचं किती मस्त वाटायला लागले. वा, अरबी समुद्र पूर्ण. आणि नाही, हा व्ह्यू ना एकदम मस्त व्ह्यू वाटतो यार, खरं सांगतोय यार. संध्याकाळी बसायला इकडे एवढी मजा येईल ना, संध्याकाळी इकडे बसण्यासाठी मजा येईल. ठीक आहे, चल बसला ना भाऊ? हा ये, चला. थोडासा दाबून ठेवतो ब्रेक असा. थोडं चढण लागली, थोडं चालत जावं लागणार आम्हाला. ठीक आहे बाबू, आता थोडं आम्हाला भूक वगैरे लागली. आता पुढे वेळासला ना दुकान भेटतो, तर दुकान आम्ही थोडं काहीतरी घ्यायला लागेल, पाणी वगैरे. परत ताण लागली, पाणी बॉटल नाही आमच्याकडे. एक बॉटल गेली होती ते आम्ही पार्टी संपली साखरेच्या तिकडे पार्टीच. आता परत आम्ही चालत चालत थोडंसं. जावळे ते वेळास प्रवास आमचा.
खूप ऊन धूप आहे, ऊन एकदम बघा यार, ऊन बघा, ह्यो चमका लागलाय बघ, मी पूर्ण चमका लागलो एकदम. थोडं कडक ऊन लागायला लागलं ना, भासतोय मी, थोडं गरम गरम लागायला लागलं एकदम. अजून थोडी चढण आहे, येतेवेळी थोडं आम्हाला पूर्ण सपाटच भेटेल, म्हणजे थोडं उतरणच भेटेल, त्यामुळे टेन्शन नाही आहे. जातेवेळीच फक्त थोडंसं चढण लागले आम्हाला. अरे यार गळ्याला थोडं सुकलं आहे, पाणी नाही ना. आता पुढे आम्ही जाऊन पाणी घेणार, पिणार, त्याच्यानंतर थोडंसं शांत वाटेल एकदम. हे बघ पूर्ण चढणच आहे थोडी. उन्हामधून आपल्याला झाडाची सावलीच वाचवते यार. सावलीमध्ये आल्याच्या नंतर एकदम थंड हवा लागते आणि असं मन करतं इथं झोपून जाऊ, आणि झोप पण एवढी शांत लागेल ना मस्त, काय कधी 6 वाजतील ना माहिती नाही पडणार संध्याकाळचे. चला नेऊया आपण पुढे, चला बघूया पुढे. 12:45 झाला, दुपारी आम्ही एवढा उन्हावून चाललोय फिरण्यासाठी. प्लॅन आमचं काहीच नव्हतं, साखरेहून आम्ही जागी जाणार होतो, तर नॉर्मली आता पुढे जायचं आलोच आहे, तर बोललो आता रायडिंग करूच आहे मस्त मोठीवाली. तर आमची जावळे ते वेळास ही आमची मोठी राईड होणार आहे सायकलने, आणि खूप आम्ही येतेवेळी पण एन्जॉय केलं थोडं, पण थकलो पण तेवढंच. तर कमेंटमध्ये सांगायचं मला तुम्ही, जावळे गाव, साक्री खारी, आंबोली आणि वेळासपर्यंत कोण कोण फिरायला आले होते ह्या साईडला, ह्या रोडला. वेळासचं समुद्र, आपलं बाणकोटचं किल्ला वगैरे कोणी बघितलं ते मला सांगा. परत बाबूला सांगितलं तुम्ही जा पुढे, कारण चढण आहे ना, तर तो एकटे एकटे व्यवस्थित जातील. तर आणि मी मग बोललो चालतच जातो. तर थोडंसं चालत गेल्याच्यानंतर मग मी सायकल घेणार, बाबू मागे बसणार, कारण तो ते बघ चढणच आहे, ते बघ, बाबू पण थकला तर बघ. <laughs> या साईडला वरती आलो ना का पुढे मग टावर लागतो, तेव्हा मग कुठे नेटवर्क भेटतो. साक्रीच्या पुढे 15-20 मिनटं जर पुढे आलो ना बाईकने तर टावर आहे पुढे, हा टावर आहे, तर नेट भेटतो तिकडे, व्होडाफोनचा नेट भेटतो, व्होडाफोन आयडिया. तर या साईडला कॉलिंग लागू, कोणाला कॉल लावायचा तर येऊ लागतो इकडे. मला पण माझ्या मित्राचा कॉल आला होता, जसं त्याला माहिती पडलं राजे नेटवर्कमध्ये आहे, तर त्यांनी कॉल केला होता मला. पण चाललो यार, थोडं थकलो यार, थोडं चढणच आहे अजून, अजून चढायचंच आहे थोडंसं, अजून खूप चालत आलो यार. मला वाटतं थोडंसं वजन पण कमी झालं असेल. हो, आपल्याला अजून जायचं पुढे. मला वाटलं अर्धा तास जाईल, पण यार रोडमध्ये चढण वगैरे असले ना, आणि त्याच्यामध्ये आम्ही चालत चाललो आहे, सायकल पण घेऊन चाललो आहे सोबत, तर चालत जाऊन थोडा टाईम लागला आम्हाला. तर अजून मग चालण्याच्या ह्याच्यामध्ये आमची 15-20 मिनटं अशीच गेली. हां, अजून थोडं चालायचं बाकी आहे.
हा, आता तिथून आलो, सायकल लावली आणि छोटंसं घर भेटलं, तिकडे बसलो आणि एवढं इथं मस्त हवा लागला, हवा लागते ना इकडे मस्त एकदम. बघा इकडे, हा हे छोटंसं घर असं बांधतायत, तर तिकडे थोडी बसायला आम्ही जागा आहे, तर मस्त इथे बसलो ना आम्ही, तर एवढी मस्त हवा लागायला लागली, असं वाटतं इथं थोडं झोपलं ना तर उठणार नाही, थोडं रात्री जाऊ आम्ही, मस्त झोप लागेल, मस्त आहे. 5 मिनिट थांबलो आम्ही, तर आता परत प्रवास चालू करूया पुढे वेळासाठी. चला ठीक आहे, चल बसला बाबू ना, चला. हा चला, एकदम मस्त शांत वाटायला लागले.